Idaṃ kho pana bhikkhave dukkhaṃ ariyasaccaṃ. Jātipi dukkhā, jarāpi dukkhā, byādhipi dukkhā, maraṇampi dukkhaṃ. Appiyehi sampayogo dukkho, piyehi vippayogo dukkho, yampicchaṃ no
आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत. सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मग. बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज आमचे अनेक नेते फोन करायला जाते, प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं, काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत. सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मग. बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज आमचे अनेक नेते फोन करायला जाते, प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं, काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. आणि आम्हाला सांगितलं, मेलेलं जनावर खाऊ नका, जिवंत जनावर कापून खा. आणि आम्ही जिवंत जनावर कापून खातो. अरे, जनावर कापण्याच्या सुऱ्या आमच्याकडे आहेत. अरे, बाहेर खावच्या तू काय सांगतो आम्हाला? अरे, एक एक आंबेडकरी तरुण हा 100-100 जणांचा मुकाबला करणार आहे. आणि दाखवून दिला, 500 महारांनी 30,000 पेशव्याचा मुकाबला केला. भीमा कोरेगावचा इतिहास सगळ्या जगाने मान्य केलेला आहे. आणि त्या 500 महाराजचे आम्ही अवलाद आहोत बांधवांनो. आम्ही कोणाला भीत नाही. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की 100 वर्ष शरीर जगण्यापेक्षा एकच दिवस वाघाची औलाद म्हणून मरा.
वाघासारखा जगा.
जसं मी पण शेवटपर्यंत निळा झेंडा
यस, यस, बाबा, विषयच नाही.
बाबा, मी एक छोटी भूमिका तुमच्यासमोर आणतो. आज तुमच्या साम्राज्यामुळे जेवढा एवढा साम्राज्य, आपला समाज जेवढा चांगला टोकावर खडा आहे, उभा आहे, त्या लोकांची सुद्धा, ह्या लोकांना खरंच काही गोष्टी विसरल्यात बाबा. म्हणजे तुम्ही लढलेत का?
नाही, जाऊ दे.
काही लोकांना माहित नाही बाबा, तुम्ही जिथं लढलेत का?
त्याचा विषय परंतु
खरोखरच आहेत बाबा, ते विसरले घ्यायचे नाहीत ते.
आपला आता शेवट निळ्या झेंड्यातच होणार आहे.
तुम्ही केलं साम्राज्य तयार, बाबांना खेळले, बाबांना.
झेंड्यात अनेक आमिष आले मला, पण मी ते स्वीकारले नाही.
पण आम्ही सगळे जे गरीब जनते, जे समाजामध्ये लाभ घेतात ते बाबामुळे.
समाजाने मला उपाशी मरू दिलं नाही.
बाबांना तिथं बाबांना महानगरपालिकेपासून सगळ्याच गोष्टी.
साहेब म्हणले ना, समाज उपाशी मरतो.
नाही.